घरात रोज ही काळी चिमणी येऊन इथं हे करते, आरशात बघते. मी माझ्या धावपळीच्या जीवनात या 7-8-10 म्हणजे चांगल्या महिन्यापासून मी हिला बघितलंच नव्हतं की येते की नाही, पण आज परत ही इथं येऊन बसलेली आहे. तर बघा ही आरशात कशी बघतीये, आरशाला टोचा मारते. हिचा रोजचा नित्यनेम झाला एक, ही आरशात येऊन बघितल्याशिवाय जातच नाही. तर कमेंट करून नक्की सांगा काळी चिवतई आहे आणि कशामुळं येत असन बरं ही रोज घरात. तर प्रत्येकाला काहीतरी हे असतंच की कशात तरीसाठी, म्हणजे काही आल्याने काही शुभ असतं, काही अशुभ असतं असं म्हणतात. तर मला नक्की कमेंट करून सांगा की ही काळी चिमणी रोज माझ्या घरात येऊन आरशात बघते, नेमकं हिचं माझं काय असं हे असन की ही इथं येऊन आरशात टोकते, बघते, किती वेळ आरशाला टोचा मारते. किती म्हणजे मुक्या चित्रावांना पण सुद्धा हे असतं ना. तर मला हिचं एक खूपच विशेष म्हणजे चांगलंच विशेष वाटते किंवा आरशात येऊन ही रोज का बघत असन. तर बघा मी तिच्याजवळ गेले तर ती उडून गेली.
तर इथं कीर्तन सप्ताह चालू आहे आमच्या तिथं. तर मग म्हणलं चला कीर्तनाला. तर गावात कीर्तन भजन काही असलं, सप्ताह असला तर त्यावेळेस गावाचा उत्सुक वेगळाच असतो. तर इथं कीर्तन चालू झालेलं आहे आणि कीर्तनाला गेलो मैत्रिणींनो, पण महाराज पण म्हणजे कीर्तन सांगणारे वक्ते जेव्हा वक्ते कीर्तन मन लावून ऐकतात तेव्हा कीर्तन चांगलं चांगलं झालं असं वाटत असतं.
बोलन वेळ प्रसंगी तोंडापासून तुटून निघन, पण गुळाची ढेप सोडणार.
तर महाराजांनी कीर्तन खूप छान केलं आणि
आपलं बी ते झालंय, संसार करता करता एक दिवस आपण संसारात मरतोय, पण देवाची आपल्याला आठवण होत.
महाप्रसादाची पण तिथं सोय होती, त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित झालं.
अजून पुढे जातो, सोपं करून पहिल्या अभंगाच्या चरणावर देतो, ऐका.
आणि रात्रीचे 11, 11:30, 12 वाजत होते कीर्तन यायला.
बसले साप माहिती तुम्हाला? साप बोला की राव, इतका नका अहंकार देऊ.
तर अशी ही कीर्तन सेवा झाली.
साप माहितीये?
आणि पुढच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच.
साप कोणाला खातो? म्हणा महाराजाला.
तर आपले महाराष्ट्र प्रसिद्ध, महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे आपले ढोक महाराज यांची उद्या काल्याच्या कीर्तनाची सेवा आहे.
साप कोणाला खातो? उंदराला किंवा बेडकाला. बाबा गंमत आहे, सापानं बेडूक बघितला, लपत लपत साप बेडकाकडे गेला, बेडकाला पकडलं, 2 मिनिटात निम्मा बेडूक सापाने गिळला.
तर आजचे कीर्तन कारांचं नाव माझ्या लक्षात आहे ना,
राहिला किती? अर्धा. बरं, राहिलेला अर्धा किती मिनिटात संपन? हा 2-4 मिनिटात संपन. लई साप एखादा आळशी असेल तर 10 मिनिटं लावेल, पण कार्यक्रम बरं.
माझ्या लक्षातच आहे ना काय नाव होतं. सोपन महाराज काहीतरी देवडे असं काहीतरी आहे पुढं, त्यांची होती ही कीर्तन सेवा.
एखादा सगळा बेडूक गिळल्यावर बेडकाचं अस्तित्व आहे, बेडकाचं नाव आहे बेडूक.
तर छान वाटलं कीर्तनाला गेल्यावर, फ्रेश एकदम माइंड असं फ्रेश होतं.
बेडकाचं सोडा, मी विकास महाराज देवडे महाराष्ट्रात एवढा प्रसिद्ध आहे. मी आधी बी सांगितलं किती कार्यक्रम करतो सोशल मीडियाला उद्याचे महाराज त्यांच्या खालोखाल माझाच नंबर आहे फॉलोअर्सला, ते बी ते व्याख्यात म्हणून जास्त आहे आणि लय भारी उद्याचं.
तर चला मग ऐका तुम्ही पण थोडंफार ऐका नाही त्याचा लाभ घ्या घरी बसल्या बसल्या.
उद्या फक्त धर्मन मस्त ऐकायचं चांगलं, त्यामुळे आज मी त्या बाजूला जास्त जाणार नाही.
माझे सगळ्यात जीवलग मित्र उद्या येत आहेत तिथं, लक्ष देऊन ऐका. इतके फॉलोअर्स आहेत. विकास महाराज देवडे ब्लूटिक एवढे फॉलोअर्स आहेत, लक्ष देऊन ऐका. पण एवढा फेमस असून सुद्धा बाप्पा मला जाय, मी माझं कौतुक करतो नाही, मला जायचे कुठं लक्षात येईल. एवढं फेमस असून सुद्धा जाता जाता चुकून माझ्या ड्रायव्हर करून गाडी धडाकलीच आणि मी मेलोच. तसा मी कसाच मरत नाही, 50 वर्ष लिहून देतो स्टॅम्पवर, पण मेलोच तर माझ्या घरच्या पाहुणे रावळे म्हणतात बॉडी आली महाराज गेला, जिथून आलता तिथं गेला, महाराजाची गाय आली बॉडी आली. म्हणजे आपल्या सारख्या माणसाचं अस्तित्व राहत नाही बेडकाचं. पण गंमत काय झाली, तेवढ्यात ते सापाच्या तोंडातला भिडूक आहे का, त्या बेडकाच्या पुढे आली माशी. ओ बेडकाच्या पुढे आली
शिवाजी राजाच्या चरणामध्ये, शिवाजी राजाच्या चरणामध्ये,
त्याशी नाही जाणीव शक्तीची,
त्याची नाही जाणीव शक्ती, त्याची नाही जाणीव शक्ती.
करील काय कल्पना युक्तीची, हा राम राम करील काय
युक्तीची, राम राम, युक्तीची, राम राम.
राजा छत्रपती शिवाजी महाराजानं अफजल खानाच्या भेटीसाठी प्रतापगडच्या पायथ्याला सुंदर शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
शिवाजी राजा उभारीला, भेटीसाठी शमन उभारीला,
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
नक्कीदार शामियानाला, नक्कीदार शामियानाला.
आणि अशा या शामियान्यात खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला.
खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला.
सय्यद बंड त्याच संगतीला, सय्यद बंड त्याच संगतीला,
सय्यद बंड त्याच्या सोबतीला, सय्यद बंड त्याच्या सोबतीला.
शिवबाच्या संगती पाहला, शिवबाच्या संगती पाहला,
शिवबाच्या संगती पाहला, शिवबाच्या संगती पाहला.
अहो, म्हणतात ना, होते शिवाजी म्हणून वाचले शिवाजी. आणि निश्चित वेळे अगोदर अफजल खानच्या शामियात येऊन बसलेला आणि निश्चित वेळेनंतर छत्रपती शिवाजी महाराज येताना दिसतात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिल्यानंतर खान म्हणतो कसा, <laughs> आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. राजे म्हणले बेटिया नाही ना म्हणला तरी या महाराष्ट्राचा इतिहास अरे आमच्याच मातीत येऊन आमच्याशीच मातमोरी करणाऱ्याची याच मातीत माती केल्याशिवाय परतत नाही बघ, तर नाव नाही सांगणार शिवबा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर प्यारी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जिरा जिरा राजा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना खानाला आलिंगन दिला, खानाला दगा केला. खानाचा अभिमान मान्याला, कटकटीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुगला गेला, खान गडबडला. इतक्या छत्रपती शिवाजी महाराजांना संधी साधली.
कुमाई कुमार. कुमाई विठोबा कुमाई विठोबा कुमाई जय विठोबा कुमाई जय विठोबा कुमाई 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 कुमार.